नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आता मला वाटतं एकीकडे महाराष्ट्र सरकारने समाज सुरक्षा कायदा आणला, पण विधानसभा सुरक्षित आहे की नाही याच्याबद्दल आता प्रश्न उठायला लागले. jitendraawhad विरुद्ध gopichandpadalkar हा सामना रंगात आला. jitendraawhad एक फार मोठे नेता आहेत, ते राष्ट्रीय टेलिव्हिजनवर शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू राखतात, मंत्री आहेत कॅबिनेटमध्ये. त्यांच्याकडनं हा थिल्लरपणा पण अपेक्षित नव्हता की गोपीचंद पडळकर चालले असताना मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर, म्हणजे हे अक्षरशः कॉलेज सोडा, हे प्रायमरी स्कूलमध्ये मुलं एकामेकाला बोलतात तसला प्रकार झाला. त्यानंतर तो मंगळसूत्र चोर काय प्रकार आहे ह्या पडळकरांना माहीत आहे आणि गोपीचंदना एवढं पण माहीत आहे की ती केस कशी लागली आणि त्यातनं मग काय झालं पुढे. त्यामुळं त्यांना कोणी जरी म्हटलं मंगळसूत्र चोर तर एवढं जिवारी लागून त्यांनी घ्यायला नको होतं. ठीक आहे, बोलणारा बोलतो, जर तुम्ही मंगळसूत्र चोर काही चोरीचं घेणं देणंच नाही तर आपल्या अंगावर कशाला घ्यायचं. पण गोपीचंद पडळकर म्हणजे पण काय दुधातले धुतलेले शुद्ध नाही आहेत, त्यांच्यावरही केसेस आहेत. आता विधानसभेमध्ये अटलजींनी एक वेळा म्हणाले होते भाषणात की एक वेळ असा होता की गावगुंड जे असायचे ते नेत्यांच्या घराच्या बाहेर याचना करायचे की जरा पोलीस स्टेशनला फोन करता का, आम्हाला त्रास आहे. हळूहळू राजकारण्यांनी गुंडांचा उपयोग स्वतःसाठी करून घेतला. पुढे गुंडांना वाटायला लागलं की आम्हीच यांना जर निवडणूक जिंकून देत असू तर मग स्वतःच का नाही लढायचं, म्हणून गुंड निवडणूक लढायला लागले. आणि मग जेव्हा गुंड निवडणूक लढून येतात तेव्हा त्यांचे समर्थक कोणी वारकरी पंथाचे टाळ कुटणारे नसतात, ते माणसालाच कुटणारे असतात. म्हणून कोणी आमदार टॉवेलवर, बनियानवर जुडो कराटेचा शो दाखवायला, सगळी मर्दांगी दाखवायसाठी त्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारतो.
कुठे एखादा खासदार मुख्यमंत्र्याला तुझ्या कानाखाली वाजवील, कारण ही सगळी रस्त्यावरची अशी पिल्लावळ उचलून जर आपण लोकसभेत आणि विधानसभेत बसवली तर हाच प्रकार होणार. आणि आज अतिशय मी ते ऐकलंय देवेंद्र फडणवीसांचं, संतापून ते बोलत होते. हा एकाचा अपमान नाही रे बाबा, अक्रॉस the party line सगळ्याच आमदारांच्या बाबतीत असं बोललं जातं की हे माजलेत, काही तरी आता लज्जा ठेवा. पण आता अशा लोकांना तिकीट देतं कोण, यांना राजकारणात आणतच कोण? एक अभ्यासू चरित्रवान जर आमदार असेल तर त्याच्यासोबत येणारी लोक सुद्धा अभ्यासू आणि चरित्रवानच असतील. You are known by the company you keep. तुमची ओळखच तुमच्यासोबत राहणाऱ्या लोकांमुळे होते. त्यामुळे मला माहित नव्हतं, माझं लक्ष नव्हतं, पण अशा लोकांना आणायचंच कसलं? त्या पडळकराचा जो समर्थक होता त्याच्यावर किती केसेस आहेत त्याला माहित असतील. आणि मग या मारामारीमध्ये पुन्हा राडा करायचं, हे आमदाराला शोभणारं वर्तन नव्हे. माफ करा. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने आता स्वतःचं आत्ममंथन केलं पाहिजे. समुद्र मंथनातनं विषय बाहेर निघाला आणि अमृतही बाहेर निघालं. आपण अमृत समजून यांना देतो, किंवा जेव्हा दही आपण ढवळतो तर मग त्यातनं लोणी बाहेर येतं आणि हे आपण लोणी समजतो. पण खरोखरच आपण यांना विधानसभेत पाठवण्यासारखी लोक आहेत का? 50-50 खोक्यात विकल्या जातात, रात्रीतून विचारधारा बदलतात, स्वार्थासाठी काहीही बोलतात, हे व्याभिचारांचे यांच्यावर आरोप, यांच्यावर भ्रष्टाचारांचे आरोप, पत्रकारांवर हात उचलतात. अरे असले कामच नका करू ना, जिथं पत्रकार तुम्हाला शिव्या घालतील. हे मुजोर व्हायला लागले आता, आणि हे महाराष्ट्राच्यासाठी फार धोकादायक आहे. आता यांना ती निर्लज्जतेची पातळी उचलून गेलेली आहे, यांना वाईटही वाटत नाही की आपण हे केलं, किती घोर, म्हणजे किती घाणेरडा प्रकार आहे. एखादा माणूस तोंड दाखवणार नाही. आणि आपल्या विधानसभेमध्ये होतंय काय, राडा होतो. आणि मग त्याच्यानंतर सदाभाऊ खोत, आता बा हे शिक्षण मंत्री आहेत बा, यांच्याकडनं काय अपेक्षा? ते या पूर्ण राड्यावर नंतर म्हणतात, आम्ही भाजपावाले काम करतो, आम्ही भाजपामध्ये काम करतो, सुसंस्कृत पक्ष आहे.
पण मार खाणारा नाही, सर्जिकल स्ट्राईक करणारा आहे. म्हणजे कायद्याचं राज्य नाहीच आहे. डोळ्यासाठी डोळा, हातासाठी हात, पायासाठी पाय. पाषाण युगात चाललोय आपण. Barbarian society. तुम्हाला जेवण चांगलं मिळत नाही, कंप्लेंट करा, नाही तुम्हीच कायदा हातात घेणार. कारण ते भाजप समर्थक किंवा भाजपावाले आहेत, हे प्रत्येक ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक करतात. पण तुमचे असे सर्जिकल स्ट्राईक जर सुरू झाले तर एक दिवस जनता सर्जिकल स्ट्राईक करेल तुमच्यावर, मग तुम्ही काय कराल तुम्ही पहा. लाज वाटायला पाहिजे असं बोलायच्या अगोदर. मुख्यमंत्र्याकडे गृहमंत्र्याचं खातं आहे, कमीत कमी त्यांच्यावर विश्वास ठेवा, देवेंद्र फडणवीसांवर. तुमच्यासोबत ते न्याय करतील की त्यांच्यावरही विश्वास नाही तुमचा. एक कायदा आपणच हातात धरायचा. आता अनिल परबनी पुन्हा एक, म्हणजे पहा कसे कसे लोक विधानसभेमध्ये चर्चा होतात. अनिल परबनी गृहराज्यमंत्री योगेश कदमवर आरोप लावले. एक कांदिवलीमध्ये एक सावली बार आहे, डान्स बार, तिथे पोलिसांनी धाड टाकली, 22 बारबाला, 22 ग्राहक आणि 4 कर्मचारी पकडले. आता अनिल परबचा दावा आहे त्या सावली डान्स बारचं जे लायसन्स आहे ते ज्योती रामदास कदम या महिलेच्या नावाने आहे आणि असं त्यांचं म्हणणं आहे की ते गृहराज्यमंत्री योगेश कदमच्या आई आहेत. यावर सरकार मौन आहे. दुसरीकडे 16 महिने झाले महादेव मुंडेच्या प्रकरणावर न्याय देत मिळाला नाही म्हणून त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी विष प्राशन केलं, आत्महत्येचा प्रयत्न केला, सुदैवाने ती वाचली गेली. पण ते म्हणते 16 महिन्यातही काही नाही. कोणा परभणीच्या बंगल्यावरनं म्हणे फोन आला असा त्याचा दावा आहे आणि पोलीस स्लो जायला लागली. मग 16 महिन्यात आम्ही किती जबाब घेतले, किती लोकांना अटक केली, काय केलं काय केलं. अरे पण तो सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यावर काय? The kingpin of the issue, तो जो माफिया आहे तो कसा मोकाट सुटलेला आहे अजून, त्याच्यावर का जुजबी कलमा लागतात? का आपल्या पार्टीचे लोक म्हणून आपण कुठपर्यंत त्यांना पाठी घालायचं? तिकडे एक अजून आरोप लागले, की 72 सरकारी अधिकारी, अंबादास दानवेंनी सांगितलं, 72 सरकारी अधिकारी आणि काही माजी मंत्री आणि काही मोठमोठे लोक हनी ट्रॅपमध्ये अटकलेले आहेत. हनी ट्रॅप हा वैयक्तिक मामला असू शकतो, पण त्याच्यामुळे त्यांच्या ब्लॅकमेलिंगमुळे काय सरकारच्या काय फायली जे गोपनीय आहेत ते बाहेर येतात का काय? त्यांचं असं म्हणणं आहे की नाशिकला कुठलं तरी एक 5 स्टार हॉटेल आहे, तिथे हे सगळे प्रकार चालतात आणि ठाणे नाशिक पोलीस तिथे एक ठाणे मुंबई सॉरी नाशिक मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये एका महिलांनी कंप्लेंट केली, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आल्या आणि ठाणे नाशिक पोलीस, ठाणे जे पोलीस अधिकारी आहेत ठाणे आणि नाशिकचे, ते गोपनीय रूपाने त्याचा आता सध्या त्याचा ते हे करतायत, तो हा ते विषय हाताळतायत असं अंबादास दानवेचं म्हणणं आहे. पण ठाणे गुन्हे शाखेकडे एकूण 3 तक्रारी आहेत असं सांगण्यात आलं. त्यात एक नाशिकचा अधिकारी आहे, मुंबई आणि ठाण्याचे कुठली तरी बडी हस्ती आहे हनी ट्रॅपवाली. तो एक प्रकार म्हणजे कोणाचा बार त्याचं धाड, आता गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावानं बार असेल तर तिथे पोलीस कसे धाड टाकू शकतील याच्यातही मला थोडंसं वावडच वाटतं. कुठे राडा करायचा, एकामेकाला एकमेकांचे कर्म समर्थक एकामेकाचा जीव घ्यायला उठतात, कोणी एखादा आमदार टॉवेलवरच जाऊन कर्मचाऱ्यांना मारायला लागतो, तर कोणी म्हणतात हनी ट्रॅपमध्ये आपले अधिकारीच अटकलेले आहेत. किती काय म्हणजे कळतच नाही. तिकडे ते राजकारण इतक्या खालच्या पातळीवर गेलं की काही असो, पहिले म्हणजे अंडरवर्ल्डमध्ये सुद्धा परिवाराला थोडं सोडत असायचे, पण महाराष्ट्राचं राजकारण काय अंडरवर्ल्डपेक्षाही घाणेरडं झालं का? आता तुमचं आणि म्हणजे जे भांडण आहे पडळकरचं आणि आव्हाडचं, हे त्यांची भांडणं, त्यांचे समर्थक, मग घरच्या मुलीबाळींना कशाला खेचायचं? आणि त्यातल्या त्यात कमसे कम जितेंद्र आव्हाडची मुलगी आहे नाताशा, तिचं तर राजकारणाशी काहीच घेणं देणं नाही, ती कोणाच्या बायकोसारखी ट्विटही करत नाही, अक्कलही शिकवत नाही कोणाला, ती आपलं जीवन जगते. पण मात्र ती जितेंद्र आव्हाडची मुलगी आहे म्हणजे काही तिचा गुन्हा आहे का? तिच्यावर इतका घाणेरडा एक कोणी महेश चारमोळी आहे, त्यांनी एक एक्सवर ट्विट केलं सोशल मीडियावर, ज्याच्या पोरींनी मंगळसूत्र न घालणारा नवरा निवडला, तिचा बाप आता तो मंगळसूत्राच्या नावाने बोंबा मारतो. आणि अतिशय आई बहिणीच्या घाणेरड्या शिव्या आणि मग कॉकटेल फॅमिली पाळीव कुत्रा हे त्याच्यात हे लक्षण आहे. ही भाषा काय केलं त्या मुलींनी? शेवटी त्या बिचारीनी एक ट्विट केलं दिल्ली पोलीस आणि देवेंद्र फडणवीसांना टॅग करत. ती म्हणाली, जसा राजा तशी प्रजा, सगळे गुंडे आहेत, या प्रकरणात माझी कुठलीही भूमिका नाही, तरी या नीच लोकांकडून मला यात का ओढले जात आहेत?
टॅग देवेंद्र फडणवीसजी, मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि मुंबई पोलीस. आणि पुढे लिहिते, तुम्ही फक्त मजाच पाहत राहणार का? कुठल्या प्रकरणात कुठे चाललंय? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? या विधानसभेमध्ये 700 शेतकरी 3 महिन्यात आत्महत्या करतात, त्याच्यावर काही बोलणं झालं का? आपण 6,000 रुपये सोयाबीनला म्हणाले होते पंतप्रधान, ते देऊ शकत नाही, ते कसे देऊ, त्याचं काही झालं का? 2100 रुपये आपण सांगितलं होतं करतो म्हणून, त्याचं काही झालं का? काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी पीक जळत आहे, तिथं काही आपण बोलू शकतो का? अजूनही ज्या महाराष्ट्रात रोड नसल्यामुळे लोक अक्षरशः दोराला लोंबकळून ओढा पार करतात, अंतिम संस्कार करण्यासाठी कमर कमरभर पाण्यात त्या शवयात्रा काढावी लागते, समृद्धी मार्गावरती नदी बनते, या गोष्टीवर कुठे चर्चा होत नाही का? महाराष्ट्राकडे पैसे नाही, महाराष्ट्राचं कर्ज वाढत आहे, याच्यावर काही चर्चा होणार का? की ह्याच गोष्टीवर चर्चा होणार? मग विधानसभा हा जर तुमच्या वैयक्तिक गोष्टीचाच आखाडा असेल तर मग एवढं निवडणुकांचं एवढं फार्स कशाला? जनतेच्या पैशाने निवडून येतात ना शेवटी, काहीतरी देणं आहे जनतेकडे. विधानसभाचं सत्र संपलं काय, झिरो बटा सन्नाटा. काय झालं? आमचे भांडणं आमच्यात चालूच आहेत, एकामेकावर कटाक्षे चालूच आहेत, एकाच्या एकाच्या विरुद्ध कुरघोड्या चालूच आहेत. तर जनतेचं काय? कोण जनता? 5 वर्षांनी पाहू, पुन्हा फेकू त्यांच्या तोंडावर. यावेळेला 4,000 रुपये 2100च्या जागी, सोयाबीनला 8,000 रुपये, कर्ज माफी देऊ आणि वरनं पैसे देऊ, चला द्या मतदान. बाकी निवडणूक आयोग आहेच मदत करायला. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, हेच म्हणावं लागेल. आज रोखठोकमध्ये एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.